मध्यंतरी मला असा एक फोन आला होता करोनाच्या पश्चात, जस्ट करोनाचं आपलं लॉकडाऊन संपलं होतं आणि लोकांचं जनजीवन सुरळीत झालं होतं, तेव्हा मला एका राजकीय पक्षाच्या नेत्यांचा फोन आला आणि त्यांनी असं म्हटलं की तुम्ही मराठी शाळांसाठी जे काम करता ते काम आम्हाला अतिशय महनीय वाटतं, आम्हाला ते महत्वाचं काम वाटतं, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्याशी जोडलं घेऊन जाण्याची इच्छा आहे. ज्या पद्धतीने आपण म्हणतो की आमचे दरवाजे उघडे आहेतच, त्याच्यामुळे मी त्यांचं अगदी स्वागत केलं. मी त्यांना म्हटलं, त्यांनी मला असं सांगितलं की त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला भेटायला या. म्हटलं ठीक आहे, आम्ही येऊ तुम्हाला भेटायला. तर मी आणि माझे काही सहकारी आम्ही असे येऊ आणि आम्ही तुम्हाला आम्ही काय काम करतो आणि आम्हाला काय पद्धतीचं काम करायचं आहे याच्याबद्दल आपण चर्चा करू. दुसऱ्याच दिवशी त्यांना मात्र दोन दिवस त्याच्यामध्ये अवधी होता ती भेट घडण्याचे, कारण ते औरंगाबादेत होते तेव्हा, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये ते होते. तर त्यांनी असं म्हटलं की त्या त्या दोन दिवसांमध्ये मात्र त्यांचं काहीतरी हृदय परिवर्तन झालं आणि त्यांना असं वाटलं की महाराष्ट्रामध्ये मराठी हा काही फार ज्वलंत मुद्दा नाही, त्याच्यापेक्षा आपण हनुमान चालिसा म्हणू.